तुकोबारायांचा चार चरणाचा मानवी देहाला उपदेश करत असताना संताचा अधिकार सांगणार आहे. अभंगामध्ये प्रवेश करायचा आला तर प्रस्तावनेमध्ये तीन वर्ग, देवाचा, संताचा आणि माणसाचा. आज माणसाचं काय पाहायचं नाही का तर कीर्तन वर्ष श्राद्धाचं नाही पाहायचं, फक्त देवाने संत. का तर आपण मामांच्या दरबारामध्ये आहोत. महाराज, देव जाऊन आणावं लागतोय आणि संत मामा स्वतः येतात. आणावं लागतोय देव. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत किंवा परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृत धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे. प्रत्येक युगात भगवंत जाऊन आणावा लागतोय. ज्या ज्यावेळी या पृथ्वी तलावरती अधर्म वाढतोय, ग्लानी, हानी, संकट, बाधा येते, या पाप वाढतं, पुण्य कमी होतं, माणूस माणसासोबत माणसासारखा वागेनासा झाला, त्या पृथ्वी माताला पापाचं ओझं सहन होत नाही. म्हणून भगवंतापाशी जाते आणि देवाला अवताराला आणते. आणि राही रूपा बळी करुणे खळी हरिदास. येत नाही, त्याला जाऊन आणावं लागतोय, आणावं लागतंय देवाला. आणि दुसरा वर्ग संत स्वतः येतात. मुळात स्वतःच्या मर्जीने येतात आणि स्वतःच्या मर्जीने जातात, त्यांना संत म्हणतात. माणसाला यायची बी सत्ता नाही आणि जायची बी सत्ता नाही. मामा, आपल्या हातात जन्म सुद्धा नाही आणि मरण सुद्धा नाही. जन्म कुणाच्या पोटी होईल, कधी होईल आपल्याला माहिती नाही. बरं, मरण कधी येईल, कुणाच्या हातून येईल सांगता येत नाही. मरणावर सुद्धा सत्ता नाही. शास्त्रानं माणसाचं तीन सोहळं सांगितलं, जन्माचा, लग्नाचा आणि मरणाचा. त्यातला एखादा सोहळा हुकावता येतो, बऱ्याच जणांचा हुकला. जन्माचा आणि मरणाचा हुकवता येत नाही. जन्माला आला म्हणजे मरणार हे निश्चित आहे गड्या. पण संत ह्या मरणाच्या पुढचे. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती संतांपशी. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, तिन्ही काळावर सत्ता संताची. म्हणून जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय किंवा काळ गुलाम सलाम करी तुक्या घरी राबत असे. बाबा, जगाला घेऊन जाणार काळ तुकोबाराय सांगतात माझ्या घरी गुलामी करतोय. का तर काळावर सत्ता संताची. संत स्वतःच्या मर्जीने येतात, स्वतःच्या मर्जीने निघून जातात. बरं महाराज, प्रश्न असा पडतोय, येतात कशा करता? त्या पाठीमागं कारण बुडते हे जन न देखवी डोळा येतो कळवळा म्हणून. या बुडत चाललेल्या जगाचा रास पावत नव्हताय म्हणून अवतार घेतलाय. पण अवतार जर संताचं पाहायचं तर 11व्या शतकापासून 18व्या शतकापर्यंत संत आहेत बघा. 11व्या शतकात भगवान शंकराचा पहिला अवतार निवृत्तीनाथ दादाच्या रूपामध्ये. आणि शंकर कधी अवतार धारण करतो? आज ज्या देवाच्या पुढे बसला तो अवतार संत बाळूमामा म्हणजे भगवान शंकराचा आहे. आणि शंकर कधी अवतार घेतात माहितीये का? ज्या ज्यावेळी या पृथ्वी तलावरती नामाचा प्रचार करायचा असतो या त्यावेळी साक्षात भगवान शंकराला अवताराला यावं लागतं. विठ्ठल विठ्ठल. महाराज, शंकराला अवतार यावं लागतं. पहिला अवतार निवृत्तीनाथ दादाचा, तदनंतर सोपान काका ज्ञानोबाराया 12व्या शतकात 1201 मध्ये मुक्ताई माता, तदनंतर जनाई माता, नामदेवराय, आरंचे सावतोबा, गोरोबा काका आदी करून संत. 13व्या शतकात एकही संत नाही. 14व्या शतकात संत एकनाथ बाबांचा अवतार कार्य पाहायला मिळाला. 15व्या शतकात एकही संत नाही. 16व्या शतकामध्ये जगद्गुरु तुकोबाराय, बहिणाबाई, निळोबाराय आदी करून सकल संत. 17वं शतक आलं, 17व्या शतकात एकही संत नाहीत. 17वं संपलं, 18वं आलं. आणि त्या 18व्या शतकात जगाच्या मालकाला, जगाच्या चालकाला, देवादिदेव महादेवाला प्रश्न पडलाय, बाबा या जगामध्ये कुठेतरी अवतार घेण्याची गरज आहे. बरं, अवतार का घ्यायचा आहे? का तर जग वाईट मार्गाला चाललंय, जग भरकटत चाललंय, पाप वाढलंय, पुण्य कमी झालंय.
म्हणून अवतार घ्यावा लागेल. बरं, आता प्रश्न पडलाय महादेवाला शंकराला अवतार घ्यायचा. पण अवतार घ्यायचं म्हणजे कुठल्याही देवाला अवतार घ्यायचा म्हटलं की संतच व्हावं लागतं. देवते संत, देवते संत निमित्त त्या देवाला कुठल्याही अवतार घेऊ द्या, अगोदर त्याला संत व्हावं लागतं. बरं, संत होण्यासाठी माणूस व्हावं लागेल आणि माणूस होण्यासाठी माणसाच्याच पोटी जन्माला यावं लागेल. मग एवढा पुण्यवान माणूस कोण आहे, एवढा भाग्यवान माणूस कोण आहे ज्याच्या पोटी साक्षात संताने अवतार घ्यावा देवाने? ऐका, कुठलेही संत जन्माला आलेत, कुठल्याही संताने अवतार घेतलाय, त्या पाठीमागं एका ना एका संताचे चरित्र वाचा. त्या अगोदर त्यांच्या माईबापानं कुठल्या ना कुठल्या देवाची भक्ती केलेली आहे. मग महाराज लांब कशाला, ज्या देवाच्या दरबारात आम्ही बसलोया त्या मामांनी अवतार घेतला, मग खरंच त्यांची सुद्धा काहीतरी पुण्य असेल ना? हो, होती. पुण्याशिवाय कुठली गोष्ट चांगली घडत नाही. चांगली वाक्याखाली अंडरलाईन, पुण्याशिवाय कुठली चांगली गोष्ट घडत नाही. लक्ष द्या महाराज, संत बाळूमामा जन्माला यावी त्या अगोदर मायबापाची पुण्याई होती. काय बाळूमामाची आई सुंदरा माता आणि वडील मायप्पा पंढरपूरच्या पांडुरंगाची मनोभावी सेवा करायचे आणि माहेरचा देव आपाची वाडी हलसिद्धनाथाला मनोभावी पूजायचे. एके दिवशी त्या हलसिद्धनाथाच्या पुढे हात जोडून उभा आहेत. ए भगवंता, हे हलसिद्धनाथ ऐक, लहानाची मोठी झाली भगवंता तुझ्या दारात खेळत खेळत, आतापर्यंत काय मागितलं नाही, पण आता माझी एक इच्छा आहे. बोल काय इच्छा? हात जोडून उभा आहे. हे हलसिद्धनाथ ऐक, हे भगवंत ऐक, अरे माझ्या पोटी पुत्र असं दे, माझ्या पोटी पुत्र असं दे, ज्या पुत्राने अख्ख्या जगाची सेवा करावी. हे बीड सुंदरा मातेने मागितलं आणि त्या बीडाग्रस्त भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. सन 1892 सालामध्ये 3 ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची आणि माझ्या मामाचा जन्म आहे 4 वाजून 23 मिनिटाचा. बोला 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 बोला. उंच बोलताना जरा विकू देत जाऊ. महाराज, सन 1892 सालामध्ये 3 ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीचे जन्म 4 वाजून 23 मिनिट जन्माला आले. जन्माला आले ते सामान्य नाही. ज्या देवाच्या दरबारात बसला त्या संत बाळूमामांचा अधिकार ऐकून जा. सगळे संत एका बाजूला आहेत, संत बाळूमामा एका बाजूला आहेत. म्हणजे संतांमध्ये भेद करावा एवढा अधिकारही माझा नाही, पण ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. जिथं पुरावा आहे तिथं बोलाय काय अडचण नाही. सगळे संत एका ठिकाणी आणि संत बाळूमामा एका ठिकाणी. सगळ्या संतांपेक्षा वेगळं कार्य मामाचं. का हो महाराज असं का म्हणता? त्या पाठीमागं कारण आहे. मामा, सगळे संत जगाच्या पाठीवर मामा सोडले तर आपापल्या जागेवरती बसून जगाचं कल्याण, जगाचं हित साधतात सगळे संत. पण ऐका, अरे या जगाच्या पाठीवर एकमेव संत असे ज्यांचं नाव श्री संत सद्गुरू बाळूमामा. रानोबारी गावागावाने गल्ली बोलाने नवे नवे अख्ख्या जगभर फिरून 19 पालख्यांद्वारा मुक्या जनावरांचा पायदिंडी सोहळा घेऊन जगाचं कल्याण करणारे एकमेव संत बाळूमामा. विठ्ठल विठ्ठल.
महाराज, सगळ्या संतांपेक्षा वेगळं कार्य आहे मामांचं. 50 ते 60 हजार मेंढर आहेत 19 पालख्यांमध्ये माझ्या बाळूमामांची. आज अख्ख्या जगभर मुक्या जनावरांचा पायदिंडी सोहळा घेऊन फिरणारा एक भगवंत, एक संत म्हणजे बाळूमामा आहेत. सगळ्या संतांपेक्षा वेगळं कार्य आहे मामांचं. मामा, आज मामांचं अवतार कार्य जर खोल पाहायचं झालं तर सुंदरा मातेच्या पुण्याईमुळे संत बाळूमामा जन्माला आले. जन्माला आल्यानंतर मामाने भरपूर चमत्कार केले. गेले 8 दिवस झाला ऐकताय, पाठीमागच्या वेळी ऐकले आणि इथून पुढे ऐकत राहणार. पण मी जरा वेगळं सांगतो गड्या. संत बाळूमामा जन्माला यायच्या आधी तर चमत्कार केलेच, जन्माला आल्यानंतर भरपूर चमत्कार केले, पण मामाने जन्माला यायच्या आधी सुद्धा चमत्कार केले. बडबड करू नका हो, पाठीमाग रांगेला उभं राहिलेली, अजिबात बडबड करू नका कोणी. कीर्तने बडबड करेल जो कोणी, बेडूक होऊन येईल जन्मा. बघा कुठला जन्म पाहिजे. अजिबात कीर्तनात बडबड करू नका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कीर्तनात येऊन जर बडबड करत असाल तर देव कधीच पावणार नाही, ध्यानात ठेवा. ऐका, लक्ष देऊन कीर्तन ऐका. महाराज, बाळूमामाने जन्माला आल्यानंतर भरपूर चमत्कार केले, आम्ही रोज ऐकतोय. पण आज जरा वेगळं सांगतो. संत बाळूमामाने जन्माला यायच्या आधी सुद्धा चमत्कार केले. महाराज, माणूस जन्माला यायच्या आधी काय चमत्कार करू शकतो? ऐका. ज्यावेळी संत बाळूमामा आईच्या गर्भामध्ये होते, आईच्या उदरामध्ये होते का नाही, त्यावेळी सुंदरा मातेला, बाळूमामांच्या आईला डोहाळे लागायचे. काय डोहाळे लागायचे? ती आपल्या पतीला हाक मारायची, मायप्पांना. हे पहा, सर्वांना महत्वाची सूचना आहे, दर्शन बारी बंद करा. या ठिकाणी ऊद घालण्याचा कार्यक्रम होत आहे, उदाला कुणी आडवं जाऊ नका. येणाऱ्या लोकांनी तिकडेच थांबा. प्रत्येकाने आपापल्या जागेवरती आई बसून घ्या. लहान लेकरं आपापली ताब्यात घ्या. वाघरीकडच्या सगळ्या लोकांनी कीर्तनात येऊन बसा. उदाला कुणी आडवं जाऊ नका. उदाला आडवं जाणे म्हणजे आपलं पाप आडवं येणे. हाताने पापाला दोषी होऊ नका. प्रत्येकाने आपापल्या जागेवरती बसून घ्या. विठ्ठल विठ्ठल.